मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ शिवसेनेची मुलुख मैदानी तोफ तथा राज्याचे पाणीपुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील यांची जाहीर सभा संपन्न झाली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी बुलढाणा लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव जाधव पाठिंबा देऊन महायुतीचा दणदणीत विजय खेचून आणूया असा विश्वास पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी या प्रसंगी व्यक्त केलाय. धामणगाव बढे येथे पार पडलेल्या या निवडणूक प्रचार सभेसाठी आमदार संजय गायकवाड, माजी आमदार विजयराज शिंदे, भाजपचे नेते योगेंद्र गोडे, शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, राष्ट्रवादी महिला आघाडी जिल्हाध्यक्ष अनुजा सावळे, राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य डी एस लहाणे व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, बुलढाणा.
भाऊ, प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आपण आलाय. आमदार चौकारमध्ये जशी आपण बैठक केली आहे, काय सांगाल आजच्या सभेदरम्यान?
हे आमच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी प्रचार जर पाहिला, आज आदरणीय संजूभाऊ गायकवाड यांच्या मतदारसंघामध्ये ही सभा होती. लोकांचा उत्साह पाहिला आणि सगळे जर रिपोर्ट पाहिले तर मागच्या काळामध्ये जे तीन वेळेस प्रतापराव जाधवांनी मताधिक्य मिळालं होतं, तर शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आणि आरपीआय सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीनुसार आज हे चित्र आहे, त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य या निवडणुकीमध्ये आम्ही मिळवणार आहोत. आणि निश्चितपणाने मी आपल्याला या ठिकाणी सांगून देतोय, चार तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस मी आपल्याशी बोलेल.
कामावर कसं संजय राव बोलले, आम्ही कामावर लोकांकडे मतं मागतोय. आणि काम करणाऱ्या चालदाराची सुद्धा परीक्षा जसा मालक करतो तसा प्रतापराव नावाचा पठ्ठा आपण चालदार लावतो. मागच्या वेळेस जी मतांचं लीड मिळालं होतं ते काय जादूगार नाही, संत नाही, महंत नाही. पण अब की बार चार सौ पार में तुम्हारे भी ज्यादा पार हो जाएंगे, बस ऐसा दिख रहा है मेरे को. हे काय कुटकर फुटकर हे येण्याच्या नादी नाही लागायचं. हे माझ्या पण टीका करायचं ते. अरे तू काय मोर्चे काढले, या पठ्ठ्याचे मोर्चे तू जळगाव जिल्ह्यामध्ये विचार. शिंगाडा मोर्चा काढला तर प्रशासन आलाय की गुलाबचा मोर्चा आहे. मोर्चा काढण्याने काय दुकान चालते काय? मोर्चा हमने भी निकाले हो तो निकालने पड़ते हैं पब्लिक को जिंदा रखने के लिए.